नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तर आज मी या ठिकाणी अ, सोलापूरमध्ये आलेलो आहो.
हं.
तर अ, आपलं नाव सांगा.
रुक्मिणी निवृत्ती कदम,
रुक्मिणी निवृत्ती कदम, सोलापूर.
राहणार सोलापूर.
सर, आपलं नाव सांगा.
रवींद्र निवृत्ती कदम, राहणार सोलापूर.
र सोलापूर. तर अ, ही जी आता समोर जी औषधं आपण ठेवलेली आहेत, तर अ, ही कशासाठी आपण औषधं घेतली होती?
हां. हे शुगर कमी व्हायसाठी.
शुगर कमी होण्यासाठी.
हां.
तर अ, किती महिन्यापूर्वी तुम्ही ही औषधं घेतली?
इथं आलेले किती दिवस झाले इथे पासूनच आहे.
दोन दोन एक महिने झाले, दोन महिने,
तीन महिने.
दोन महिने झाले.
दोन तीन महिने झाले. हा.
हां.
तर अ, पूर्वी शुगर किती होती तुमची?
चारशे, दोनशे, अडीचशे, पा जवळजवळ सा पाचशेपर्यंत बी होती पहिली.
शुगर असायची.
हां.
आता औषधं तीन महिन्याचा कोर्स तुम्ही केला, तर तीन महिन्यानंतर आत्ता शुगर किती आहे तुमची आता?
केला. आता आता कालची तिथे सुरू, पण ज्यावेळेस हे औषध घेतलं मी त्यावेळेस एकदम शंभर एकशे पाच शुगर सकाळची, जेवल्यानंतर एकशे साठ चाळीस अशी होती.
हां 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 छान. बरोबर आहे, बरोबर. तर आता ह्याचे हा जो आग बी कमी आली.
आणि जी माझी आग होत होती पायाची ती कमी आली.
बर.
एवढं कळते, जास्त काही कळत नाही मला.
हां हां म्हणजे जे पूर्वी जे त्रास होते, जे कॉम्प्लिकेशन होते ते कमी आले.
इथलं आतलं काय. हा.
लघवीला जायचं कमी झालं.
हो.
लगेच त्रास बी कमी आला.
त्रास नव्हता मला लघवीचा काहीच.
बर.
हा.
पण शुगर शुगर जास्त होती,
पायाच्या आग होत होती.
हा.
पाय जळजळ होती, ती कमी आली.
हा. हा.
बरं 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 चालेल. हे जे अँटॉक्स डी आहे आणि टी आता सध्या चालू आहे.
हो.
हा, चालू.
चालू आहे. आता ह्याचे काही रिपोर्ट आहेत का आपल्याकडे?
अं, ह्याचे रिपोर्ट आहेत, पण ते लॅबमध्ये कागदी स्वरूपात नाहीत, असे अं, ह्याच्या स्वरूपात आहेत लय.
ह्याच्यात दिले होते.
कारण हे आ- आम्ही हॉस्पिटलमध्ये जातो, रेल्वे
घरीच तपासतो.
हां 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 हां.
हॉस्पिटलमध्ये जातो, पण ते लेखी स्वरूपात, ते पॉम्पलेट काय देत नाहीत. परंतु मी घरीच तपासतो.
आता वय किती आहे मावशींचं?
ऐंशीच्या आसपास गेले. मी घरीच तपासतो, परंतु अं, घरीच तपासल्यामुळे मला समजतंय जेवणाआधीची असते साधारणतः अं, पंच्याण्णव.
ऐंशीच्या आसपास. हां. हं.
हा हा आणि जेवणानंतरची अं, एकशे
पंच्याण्णव जेवणाच्या अगोदरची
चाळीस.
पाच, एकशे वीस, एकशे पंधरा ह्या रेंजमध्ये असते.
रेंजमध्ये आहे.
जबरदस्त रिझल्ट आम्हाला त्याचा म्हणजे वाटला.
जाणवलं.
आणि चेहऱ्यावर याच्यावरून दिसते, जे पहिले एकदम घाळ असायची, अं, आता एकदम अं, म्हणजे तिच्यामध्ये एनर्जी आली, ताकद आली.
हां हां हां. बरोबर.
तिची तिला काही सांगता येत नाही, परंतु फ्रेश दिसते, आम्हाला पण फ्रेश दिसते ती.
हं.
आणि आता तिथं तोंडाने सांगतेच की आ, म्हणजे
सम बरोबर आहे. समर्थ सोशल फाउंडेशनचे हे जे अँटॉक्स डी आणि टी आहेत, याच्याबद्दल तुम्ही या मधुमेह मुक्ती अभियानाबद्दल खुश आहात तुम्ही?
हा, हे शंभर टक्के एक नंबर आम्हाला म्हणजे त्याचे रिझल्ट आले सर.
शंभर टक्के खुश आहे. आलेले आहेत.
हो.
आणि दुसरी गोष्ट, एक वेळ काय झालं, चक्कर यायला लागली.
तर हां हं.
मग मला वाटलं आणखीन कमी झाली असेल शुगर.
हां, हां, हां.
मग याने एवढा गूळ दिला, एवढा एवढा गूळ खाल्ल्यानंतर परत मला चांगलं वाटलं.
बरं, बरं. पुन्हा कमी आली.
हा, हे औषधं घेतल्यानंतर एकदा
आणि हा
हां, हां.
एकदा झाला.
त्यावेळेस काय झालं, इन्सुलिन पण म्हणजे पंचवीस इन्सुलिन चालू, हा ते एक सांगायचं राहिलं, इन्सुलिन पंचवीस होतं, आता पंधरावर आणलेलं आहे.
हां. इन्सुलिन चालू होतं? बरं. पंधरा आले.
हा हा इन्सुलिन चालू आहे, पंधरावर
चालू आहे आता इन्सुलिन? बरं.
दोन टाईम,
आणलंय.
हं.
दोन टाईम
आणि आता परत मी काही दिवसांनी तिला दहावर घेऊन येणार, नंतर पाचवर आणणार.
हां.
मला खात्री वाटते की हे जर कंटिन्यू जर राहिले तर ते इन्सुलिन तिचं नील होईल.
हां, हां. शंभर टक्के.
आणि जर इन्सुलिन नील जर आणू शकलो मी तर मला शंभर टक्के वाटते की त्याच्या गोळ्या पण हळूहळू कमी होतील.
हं, हं, हं. कमी होते.
झालं.
कारण ब कसं असतंय, शुगर नॉर्मल होण्याची कारणं काय, तर योग्य पद्धतीनं अ, व्या आपण पथ्य पाळलं पाहिजे.
हम्म.
पथ्य जर चांगल्या पद्धतीनं पाळलं आणि थोडंसं चालण्याचा जरी व्यायाम केला, तर लवकरात लवकर कव्हर होते.
बिलकुल. आणि तिचं डोळ्याचं ऑपरेशन पण सक्सेसफुल झालं.
झालं, हां.
म्हणजे आतापर्यंत जवळजवळ दोन वर्षापासून आमचा प्रयत्न चालू होता, बरोबर आहे नाही, की
म्हणजे शुगर जास्त असल्यामुळं ऑपरेशन थांबलं होतं.
हायच होती ना, पाचशे चारशे तीनशे आसपास जायची, तर ते ऑपरेशन करू शकत नव्हतो.
हां, हां. हं, हं. ओके.
पण हे दिल्यापासून, अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी दिल्यापासून ऑपरेशन सक्सेसफुल झालं आमचं.
सक्सेसफुल झालं. तर आता आपण आपल्या नातेवाईकांना, रिलेटिव्ह या लोकांना तुम्ही सांगू शकता.
शंभर टक्के निश्चित सांगणार मी, एवढा रिझल्ट चांगला आहे तर शंभर टक्के.
ठीक आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद. ओके.